लाचार झालात, आत्महत्या करू नको. आत्महत्यासाठी ही गोष्ट सांगत नाही, पण आमचा खून कसा केला जातो, आमचं रक्त कसं पिलं जातं, तो कुठल्याही जाती धर्माचा असू द्या, सरकार कुठलाही असू द्या, पण ते तुम्हाला रोज मारल्याशिवाय जगत नाही. त्याचं एक उदाहरण तुम्हाला सांगतो आहे का, एका घरात 5 आत्महत्या. जेव्हा सगळं संपलं आणि माझ्याशिवाय पोरं जगू शकत नाही असं साहेबरावांना वाटलं, तेव्हा भुजामध्ये आम्ही पाहिजे औषध टाकलं, सगळेले खाऊ घातलं, ते तीनही पोरं मरण पावले, पत्नी मरण पावले आणि नंतर साहेबरावांनी आत्महत्या केली. देशातली पहिली आत्महत्या सुरू झाली. त्याच्यानंतर दिग्रसमध्ये पोट फाडून आत्महत्या केली. परभणीमध्ये सचिन जाधव, आमचा सचिन जाधव नावाचा शेतकरी कुठल्या जातीचा धर्माचा माहित नाही, पण जो पिकवतो तोच का मरतोय हा प्रश्न खऱ्या अर्थानं विचारायचा आहे. ज्या डॉक्टर पंजाबराव देशमुखांनी कृषी आम्ही पाहतो कृषीची क्रांती केली आणि एक नवीन अध्याय आम्ही पाहतो देशाला देत असताना आज त्या कृषीच्या क्रांतीची कशी अवहेलना होत हे आम्ही पाहिले पाहिजे. ही लढाई एका शेतकरी मजुरापुरती मर्यादित नाही. सचिन जाधवची सोयाबीन 3500 रुपये विकावं लागली आणि त्याच्यातले अर्धे पैसे व्यापाऱ्यांना दिले. सरते शेवटी आत्महत्या केली आणि 8 महिन्याची एक गर्भवती महिला सुद्धा, त्याची बायको सुद्धा, त्यांना सुद्धा आत्महत्या केली. पण आम्हाला चीड येत नाही याचं दुःख आहे. हा सचिन जाधव जाती धर्माच्या नावाने मेला असता, हिरवा भगवा निळा झेंडा घेऊन मेला असता तर कदाचित त्याच्या मरण्याने यश आलं असतं, दंगा पेटला असता, कधी हिंदू मुसलमान भडकला असता, जाती जातीमध्ये भांडण लागलं असतं. पण सरकारच्या धोरणानं मेल्यानंतर गावातला सक्का भाऊ सुद्धा पेटून उठत नाही. हे तुमच्या डोक्यात टाकायचं, तुमच्या आमच्या डोक्यात जाणीवपूर्वक जात आणि धर्म टाकून दिलेला आहे. आज महत्वाच्या मागणीकडे दुर्लक्ष करत आहे. कर्जमाफी आमची मागणी नाही आहे. काल एका पत्रकारांना आम्हाला विचारलं किती डाव कर्जमाफी पाहिजे, म्हणजे जेव्हा जेव्हा डाव लुटान तुम्ही तेव्हा तेव्हा कर्जमाफी घेतल्याशिवाय राहणार नाही. हा माईक जर मी फोडला 4 वेळा तर हा 4 वेळा भरून मागणार आहे मला. तुम्ही जितके वेळा लुटणार आहे तितक्या वेळ तुमच्या बापाला कर्जमाफी द्यावं लागणार आहे. हे आम्ही म्हटलं नाही, तुम्हीच म्हटलेलं आहे. लक्षात घ्या, लढाई कर्जमाफीची नाही आहे, लढाई हमी भावाची आहे. आमच्या कृषी मूल्य आयोगामध्ये स्वामीनाथनने जे म्हटलं 50% नफा धरून भाव, आज 15% नफा धरून सुद्धा भाव भेटत नाही.
15% नफा थोडी आमच्या नशीब येत नाही. हॉटेलमध्ये भजे काढणाऱ्याला सुद्धा 50 ते 60% नफा भेटतो. एक प्लेट भजे जेव्हा तो विकते तेव्हा 100% नफ्यानं विकतं. 8 महिने काम करून माझा शेतकरी 15% नफा जर भेटत नसेल तर मग शेती केल्यापेक्षा आता येईलच त्या जमिनीत गाळण्याची व्यवस्था करावं लागेल, यांना गाळावं लागेल. आम्ही शेती करावं का तुम्हाला त्या जमिनीत गाळावं असा प्रश्न आहे. हे लढाई पक्ष आणि पार्टीची नाही आहे. काल आम्ही जेव्हा गेलो यवतमाळमध्ये, त्या स्टेजवर भाजपवाला होता, शिवसेनेवाला होता, काँग्रेसवाला होता, राष्ट्रवादी होता, सगळ्या जाती धर्मातले कार्यकर्ते एकत्र होऊन या लढाईमध्ये सहभागी व्हायचं वचन दिलं. घेतली मीटिंग, पण सभेत रूपांतर झालं. ही आमची जीत आहे. या आंदोलनाची सगळ्यात मोठी जीत आहे का आपापला पक्ष सांभाळून, आपापली जात धर्म सांभाळून, कदाचित बच्चू कडूने मत नाही मारलं तरी चालन 72, त्याची आम्हाला पर्वा नाही आहे. पण हे आंदोलन यशस्वी करायचं असेल, कष्टकरी समाजाचं आंदोलन मोठं करायचं असेल, मित्र हो, तुमचं येणं महत्वाचं. सरकार बच्चू कडू कोण काय बोलते हे ऐकत नाही. इथं लोक किती जमा झाले ते ऐकतात, ते महत्वाचं. इतक्या पावसात सुद्धा मला वाटलं नव्हतं एवढे लोक येणार. जे आले त्याच्याबद्दल सगळ्यांना आभार, सगळ्यांचा धन्यवाद. सगळ्यांना सगळ्यांसाठी टाळ्या वाजवा का आम्ही इतक्या पावसात स्वतःच्या पैशाने इथं आपण आलो. 8 महिने शेतात राबवतो, पण आम्ही पाहतो 1-2 दिवस जरी आम्ही त्या मागणीसाठी जर रस्त्यावर उतरलो ना, आपल्या अमरावती जिल्ह्याची लोकसंख्येच्या पैकी 10 लाख शेतकरी आहेत. 2 लाख जरी रस्त्यावर उतरलं ना तर सरकारला आम्ही पाहतो हाय हाय तिथून उठावं लागलं अशी अवस्था. एवढी घाबरू शकतो पंढरी, पण एकत्र होत नाही. जात आडवी येते, पक्ष आडवा येते. कोणी म्हणतं मी राष्ट्रवादीचा, तो काँग्रेसचा, हा बीजेपीचा, तो शिवसेनेचा, हा प्रहारचा, म्हणून ही लढाई थांबवल्या जाते. मित्र, इथून गेल्यानंतर तुम्ही हे लक्षात घेतलं पाहिजे की लढाई बच्चू कडूसाठी नाही, याच्यासाठी काही आम्ही राजकारण करणार नाहीये, बिलकुल नाही करणार. आम्हाला त्याची गरज नाही. आणि लोक असं म्हणतात बच्चू कडू सभागृहापेक्षा मैदानावर शोभून दिसतं आणि मैदानावर ते लढाई जिंकून दिल्याशिवाय राहणार. ही लढाई आम्ही मैदानावर जिंकून देऊ तुम्हाला. आणि तुम्ही फक्त एकत्र होऊन एका मुखेनं जर आले, थोडेसे कामं बाजूला टाकून दिले, जास्तीत जास्त वर्षातले 10-15 दिवस, 10-15 दिवस जर फक्त शेतकरी मजूर म्हणून जर समोर आला मित्र, लढाई सोपी जाते. मराठीचा मुद्दा आंदोलन व्हायच्या अगोदरच मुद्दा, भावनेतले मुद्दे आहेत. हिंदू म्हणून लढलो तर सोपा आहे, मुसलमान म्हणून लढणं सोपं आहे, बौद्ध म्हणून लढणं सोपं आहे, ओबीसी म्हणून लढणं सोपं आहे, मराठा म्हणून लढणं सोपं आहे, पण शेतकरी शेतमजूर लढणं कठीण आहे. बहुत कठीण बात आहे. कारण स्पिरिट नाही, भावना नाही.
बाप मरतो त्याच्या छातीवर पाय टाकून झेंडा लावणारी औलाद आहे. बापाच्या छातीवर पाय ठेवायचा आणि पक्षाचा झेंडा मोठा करायचा, ही मानसिकता जे बनलेली आहे त्याच्या विरोधात आम्हाला लढायचं. ही लढाई एका आम्ही नेहमी सांगत असतो का ही लढाई तुमच्या बाजा विना लढता आली पाहिजे. आणि ज्या वेळेस नेतृत्व विना आणि पाहिजे लढाई लढला जाईल त्यावेळेस शेतकरी, शेतमजूर, कष्टकऱ्याचे दिवस चांगले आल्याशिवाय राहणार नाही. साधा मेंढपाळाचा विषय, जमीन नाही काही नाही, मेंढ कुठं चराव? 50-60 वर्ष निघून गेले, जमिनीचा पत्ता नाही. चराईसाठी सुद्धा जमीन उपलब्ध होत नाही. अडाणी अंबानीच्या घरात लाखो एकर जमीन तुम्ही घालता त्याच्या घशात, पण चराईसाठी सुद्धा जमीन उपलब्ध होऊ शकत. मच्छीमार असेल, मेंढपाळ असेल, दूध उत्पादक शेतकरी असेल, मित्र आम्ही पाहतोय रासायनिक खताने युरियाच्या पोत्याचा भाव 848 रुपये आहे आणि सबसिडी कंपनीला जातं 1700 रुपये. तुमच्या हाती किती येतं बघा. ही हक्काची आणि पैशाची लढाई आहे. आम्ही लढलो, विधानसभेत बोललो आणि मग गावातल्या लोकांना फक्त 1.25 लाखाचं घर भेटायचं आणि शहरातल्या लोकांना 2.5 लाखाचं घर भेटायचं. एकही आमदार बोलायला तयार नव्हता. हे त्याला कळत नव्हतं, समजत नव्हतं. आम्ही आवाज उठवला, आंदोलनातला तो विषय घेतला आणि मा कसम सांगतोय, शहरातल्या घराप्रमाणे गावातल्या घराला आता 2 लाख भेटायला लागले. श्रीमंताकडे जाणारा पैसा गरीबाकडे आणला. हे पैसों की लढाई आहे. आमचा पैसा आमच्या वाट्याला आला पाहिजे. आमचा पैसा आमच्या आमच्या सुखदुःखात कामी पडला पाहिजे. 50,000 रुपये वळते करायला लावले आपण. तुमच्या आंदोलनाचं मोठं यश आहे आणि हा पैसा बच्चू कडूच्या घरी जाणार नाही, एका पक्षवाल्याच्या घरी जाणार नाही, तर हा पैसा सगळ्यांच्या घरी गेल्याशिवाय राहणार. आप झंडे की लड़ाई करो, हम पैसा की लड़ाई करने वाले हैं. और जो पैसा गरीब को मिलता नहीं वो पैसा गरीब के घर तक लेके जाने वाले हैं. ये लड़ाई हमारी. सामान्य माणसाच्या कष्टकऱ्याच्या घरापर्यंत पैसा देण्याचं काम आम्ही करतो आहे. आणि झेंडा दाखवून सत्य देणाऱ्या लोकांना आमचं आव्हान आहे, खबरदार जर कष्टाचे करणाऱ्या शेतकरी शेतमजुराच्या विरोधात जर धोरण जर राबवले तर लढाई आता आमच्या शेतकरी शेतमजुरासोबत आहे. मित्र, साधं रासायनिक खताले सबसिडी भेटते, मग गाईच्या खताले करून घेतो. खत तर सारखंच आहे खायला. फॅक्टरीतून बनलं तर त्याला किंमत आहे, पण तुमच्या कोठ्यात तयार झालं तर त्याला किंमत नाही. उससे क्वालिटी वाला तो हमारा खत है. तुम्हाला विषमुक्त शेती पाहिजे, बगर विषाचं धान्य पाहिजे, बगर विषाचा भाजीपाला पाहिजे.
आणि रासायनिक खताले सबसिडी देता आणि आम्ही पाहतोय शेणखताले वाटोळ करून टाकताय. नेपाळ पहिला देशातला पहिला देश आहे, नेपाळनं सेंद्रिय खताले सबसिडी सुरू केलेली आहे. आम्ही पाहतो का हे जे 1700 रुपये सबसिडी जातं ना युरियाला, ते 1700 रुपये युरियाची सबसिडी कंपनीत जातं, 100 पोते काढतो 1000 पोते दाखवले जातात. करप्शन आहे. वहा मंत्र्याचा पण घोटाळा, अर्धे अधिक पैसे आम्ही पाहतोय मंत्र्याच्या खिशात जाण्याची व्यवस्था. आज शेतकरी मजुराच्या पोराला शिक्षण नाही, त्याच्या आरोग्याची व्यवस्था नाही आणि मग ही लढाई तुमच्या आमच्या हक्काची सुरू केली. 7 दिवस उपाशी होतो, आता 7 दिवस चालतोय. बच्चू कडू शेवटपर्यंत ही लढाई लढण्यास समर्थ आहे. तुम्ही घरी असाल तर घरून आशीर्वाद द्या, सोबत राहून आमचं बळ वाढवा. कोणत्याही जाती धर्माचे असू द्या, त्याची आम्हाला काही लेनदेन नाही. ही लढाई 2000 किलोमीटर जेथपर्यंत सरकार निर्णय घेत नाही तोपर्यंत बच्चू कडू चालत राहिल्याशिवाय राहणार नाही. आम्ही कान्या कोपऱ्यात ही लढाई पेटून उठू, सरकारने उघडं करू, कशा पद्धतीने सरकार आम्हाला घेरते ते सगळंच सांगू. आज ते तेवढी वेळ नाही आहे, पण सरकार कुठे कुठे गफलत करतं, कशा कशा पद्धतीनं व्यापाऱ्याच्या मोठ्या व्यापाऱ्याच्या खिशात हात घालतं हे सांगायच्या येत्या 7 दिवसात आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. कसं कसं हात टाकतंय, कसं कसं आमच्या खिशात हात टाकते. आजच सोयाबीनचे भाव किती भेटन सांगावं सरकारनं आम्हाला, आमच्या कापसाले भाव किती भेटन सांगावं आम्हाला. मित्र, साधा मच्छी व्यवसायाच्या एका मच्छीमाराला विचारलं, तो 100 रुपयाचं खाद्य मच्छीला घेतं आणि मासोळी फक्त 50 रुपये विकवलं. कोणता धंदा चांगला आहे सांगा ना. आणि चोर धंदा हा आम्हाला हाकून सोबत झेंडा, तो चोर धंदा घाट्याचा निघाला, तोही नफ्याचा नाही. म्हणून या सगळ्या लढाईत तुमची तयारी आहे. इथून वापस जाणारे 14 तारखेला चिंचलगावला यायचं आहे आणि शेवट आम्ही 14 तारखेला वसंतराव नाईक यांच्या स्मारकाच्या ठिकाणी आम्ही चिंतन करणार आहोत. ज्यांनी हरित क्रांती आणली, पंजाबराव देशमुखांच्या कृषी मंत्र्याचे पहिले कृषी मंत्री त्यांच्या गावातून सुरू झालेले लढे या 8 दिवसात वसंतराव नाईक पहिले आमच्या विदर्भातले मुख्यमंत्री त्यांच्या गावापर्यंत जाऊन तिथं एक दिवस चिंतन मंथन करून समोरची लढाई कशी लढायची ते आम्ही ठरवणार आहोत. ज्यांनी रोजगार हमी योजना घोषणेतून आणली, वसंतराव नाईकांनी पहिली रोजगार हमी योजना आणली, आमच्या देशाला गेली.
जेव्हा भूकमरी होत होती, कामाला हाताले काम नव्हतं आणि लोक पाय घासून मरत होत, तेव्हा वसंतराव नाईकांनी तुमच्या आमच्यासाठी त्या वेदनेतून एक योजना सुरू केली, रोजगार हमी योजना. आणि तीच रोजगार हमी योजना आम्हाला चालू शकतं. पेरणी ते कापणीपर्यंत सगळे कामं जर MREGS मधून केलं, मजुरीचा खर्च जर आमचा केला तर आमचा उत्पादन खर्च कमी होईल आणि उत्पादन खर्च कमी झाला तर माझा शेतकरी नफ्यात आल्याशिवाय राहणार नाही. हे सुद्धा आम्ही सरकारला सांगितलं. म्हणून आपण सर्व सुज्ञ आहात. इतक्या पाण्यात सुद्धा, पावसात सुद्धा आपण थांबला. आता किमान 21 किलोमीटर पहिला टप्पा आहे. कोणता आता एक मेंढपाळ आम्हाला भेटले, कोणता तरी वन अधिकारी मेंढपाळकडून पैसे घेतात, मग चाऱ्याची व्यवस्था करतात. हे रामराज्य आहे का? रामराज्य असं कधी व्हायचं का? आता मेंढपाळाला चराईला पैसे देत, पैसे दिल्याशिवाय चारू देत नाही. पहाटे अर्ध्यातून यात्रा त्याच्याच घरी न्यावं लागेल की काय? इथे काही अधिकारी असेल तर त्यांना ऐकून घ्या. अशा गोष्टी जर कानावर आला, काल आम्ही कलेक्टरला सांगितलं यवतमाळच्या 350 आत्महत्या खोट्या दाखवल्या, ज्याच्यावर कर्ज होतं, नापिकी होतं, रेकॉर्डवर सगळं आहे, पण खोट्या आत्महत्या दाखवल्या म्हणून 14 तारीख यवतमाळच्या कलेक्टरला दिला आहे. त्या कलेक्टरची खुर्ची ऑफिसमध्ये ठेवणार नाही, इथून त्याला सांगतो 14 तारखेपर्यंत केलं तर ठीक. आर पार की लढाई हो जाए तो भगत सिंह भी होने को तैयार है हम. अगर नजर अंदाज करेंगे तो छोड़ेंगे नहीं हम तुमको. माझ्या आडनावात कडू आहे विसरू नका, जरी बच्चू असेल तरी. आणि हे कडूची मात्रा कशी लागते लोकांना माहित आहे. किती काही पोट झोंबलं तर कडू निंबाशिवाय बसत नाही. म्हणून आमच्याजवळ मात्रा पक्की आहे. सरकार शेतकरी शेतमजुराचं जर अंत पाहत असाल तर आम्ही सोडणार नाही. आता एवढे आहे, 14 पर्यंत याची चौपट संख्या झाल्याशिवाय राहणार नाही. सगळ्यांनी 14 तारखेला यायचं आहे. थोडा पाऊस थांबला असता तर अधिक मजा आली असती, पण धोधो पावसात सुद्धा वाटे मी पहिल्यांदा पाहतोय मोर्चेकरी, ते टीव्ही वाल्यांना दाखवलं का नाही दाखवलं मला माहित नाही. मोर्चेकरी आम्ही पाहतोय भर पावसात छत्री घेऊन, मात्र मोर्चेकरी छत्री लावून पहिल्यांदा उपस्थित राहणारा या अमरावती जिल्ह्यात हा पहिला मोर्चा आहे भर पावसात.
आपला
आणि
बच्चू भाऊ तुम आगे
आम्ही मुद्दामून सांगतोय, ही चांगली गोष्ट आहे भाऊ. इथे जेव्हा नजर मारतो आहे तर सगळ्या जाती धर्मातले लोक आहे, सगळ्या पक्षातले लोक इथे दिसत आहे आणि हे आमच्यासाठी आनंदाची गोष्ट आहे. शेतकरी म्हणून, मजूर म्हणून आम्ही एकत्र होऊ शकतो हे आम्हाला दाखवायचं आहे. शेतकऱ्याला साप चावला तर पैसे भेटते 2 लाख रुपये, पण त्याच गावात मजुराला पैसे भेटत नाही. म्हणून ही लढाई मजुराची आहे. उद्धव राज ठाकरे एकत्र झाले तसे शेतकरी शेतमजूर जर एकत्र झाले तर मी सांगतोय, बगर लढाचं जिंकल्याशिवाय राहणार नाही. एवढी ताकद आहे आमची, एवढी ताकद आहे. आणि म्हणून ही ताकद दाखवण्याची वेळ आमच्यावर आलेली आहे. अभी नहीं तो कभी नहीं, अभी लड़ना पड़ेगा और ताकद से लड़ना पड़ेगा. माझा दिव्यांग भाऊ दोन पाय तुटलेले आहेत तरी लढण्यात तो समर्थपणे ताकदीने उभा राहतो. 1500 रुपये महिन्याला होतं का दिव्यांगाचं? ज्याला दोन पाय नाही त्याचं दिव्यांग 1500 रुपये.